Spotlight Marathi 2.0मध्ये मी चंचल आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण वर्णमाला बघणार आहोत, पण वर्णमाला अशी संस्कृतमध्ये आपल्या वर्णमालेतील संकल्पना कशा पद्धतीनं व्यक्त केलेला आहे आज आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे या संस्कृतच्या पार्टमध्ये आपल्याला असे शब्द पाहायला मिळतील जसं की प्रयत्न, स्पृष्ट, ईषत, विव्रत. हे जे संस्कृतचे शब्द आहेत याला या पद्धतीनं का उच्चारला आहे, याचा अर्थ काय आहे आणि याचा या शब्दांचा आपल्या मराठी वर्णमालेशी कसा संबंध आहे हे आज आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. आपण या अगोदरच्या मराठी वर्णमालेच्या ज्या कन्सेप्टमध्ये आहे ते बघितलेलं आहे की उच्चार हा कशा पद्धतीनं होत असतो. या उच्चारामध्ये कोणकोणते स्थान आहेत, जसं की कंठ आहे, कंठला आपण घसा असे म्हणतो, तसेच तालू, तालूला आपण देशी शब्दामध्ये टाळू असे म्हणतो, मूर्धा, मूर्धाला तोंड असे म्हणतो, दंत, दंतला दात असे म्हणतो, ओष्ठाला ओठ असे म्हणतो आणि नासिकला नाक असे म्हणतो. ओके, मग हे कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ आणि नासिक हे शब्द कोणते आहेत? हे संस्कृतचे शब्द आहेत आणि आपण हे असे हे शब्द ॲज it is जशाच्या तसे आपण मराठी वर्णमालेमध्ये स्वीकारलेले आहेत, जे की आपण ते वर्णांच्या उच्चाराला आपण ते नाव देत असतो. ओके, मग ही अशी उच्चाराची ठिकाणे आहेत अक्षरांची, त्यामध्ये ही अक्षरे उच्चारण्यासाठी जी प्रोसेस आहे त्यामध्ये काय होत आहे की फुफ्फुसातून बाहेर पडणारी जी हवा आहे या स्थानांना ती स्पर्शते. मग जी फुफ्फुसातून बाहेर पडणारी हवा आहे ती या कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ आणि नासिक या भागांना स्पर्शून ती बाहेर पडते. ओके, वर्ण तयार होतात ते एका ठिकाणी, कोणत्याही एका ठिकाणी स्पर्श होऊन होते. तसेच असे काही वर्ण आहेत की एकाच वेळी दोन ठिकाणाहून अधिक उच्चारले जातात. ओके, मग यामध्ये असे काही अक्षरे आहेत आपल्या वर्णमालेमध्ये, ते वर्णमालेमध्ये एकाच वेळी यापैकी दोन ठिकाणांना स्पर्श होऊन ती अक्षरे उच्चारली जातात. ती अक्षरे कोणती आहेत ती आपण पुढे बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. ओके, मग या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, हे झालं उच्चारस्थान आणि उच्चार करण्याची पद्धती आणि उच्चार करत असताना त्या अक्षरांना कशा पद्धतीने आपण नावे देत असतो ते हे बेस आहे. ओके, संस्कृतमध्ये एक संकल्पना आहे प्रयत्न. हा प्रयत्न काय आहे, आपण त्याला एफर्ट असे म्हणतो इंग्लिशमध्ये. ओके, मग या ठिकाणी हा जी प्रयत्न संकल्पना आहे यामध्ये सांगितले की फुफ्फुसातून बाहेर पडलेल्या हवेचा, ओके, फुफ्फुसातून बाहेर पडलेल्या हवेचा स्पर्श होतो कशाला, तोंड, नाक, घसा. ओके, तोंड, नाक, घसा यांना स्पर्श होतो.
आणि या ठिकाणांना स्पर्श होऊन इच्छित अक्षरे उच्चारण्यासाठी मनुष्यानं जे प्रयत्न केलेला असतो त्याला प्रयत्न असे म्हणतात. ओके, आपण जे प्रयत्न करतो ते प्रयत्न करत असताना जी आपली फुफ्फुसातील हवा बाहेर पडत असते, ती फुफ्फुसातील हवा बाहेर पडत असताना त्या हवेचा स्पर्श होतोय तोंड, नाक, घसा. ओके, या ठिकाणांना जेव्हा स्पर्श होतो त्या हवेचा, त्यावेळेस जी ध्वनी उत्पन्न होते, जी इच्छित आपल्याला जे इच्छा असलेली ध्वनी उत्पन्न होते, आवाज उत्पन्न होतो, निर्माण होतो, त्या उच्चारणासाठी मनुष्यानं काय केलेलं असतं, तो एक हालचाल केलेली असते, तो एक प्रयत्न केलेला असतो आणि त्याला संस्कृतमध्ये प्रयत्न असे म्हटलेलं आहे. ओके, मग ही प्रयत्न ही दोन प्रकारची आहेत. कोणकोणती आहेत तर यामध्ये लक्षात घ्या, एक आहे अंतर्गत प्रयत्न आणि दुसरा आहे बाह्य प्रयत्न. ओके, आपण ह्या स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. लक्षात घ्या, पहिलं बघू अंतर्गत प्रयत्न काय आहे. तर या ठिकाणी अंतर्गत प्रयत्न म्हणजे अक्षराच्या उच्चाराच्या वेळी तोंडाच्या आत, ओके, अक्षराच्या उच्चाराच्या वेळी तोंडाच्या आत मानवाच्या ज्या चेष्टा प्रक्रिया असतात, जे स्वतःहून म्हणजे ज्या त्यांनी इच्छा ठेवून केलेल्या ज्या हालचाली आहेत, क्रिया आहेत, त्या तोंडाच्या आत तोंडाच्या आत मानवाच्या ज्या अंतर्गत क्रियेला आपण आंतरिक प्रयत्न असे म्हणतो. ओके, म्हणजेच अक्षराच्या उच्चाराच्या वेळी कोणताही जेव्हा आपण ध्वनी उच्चार करतो त्याच्या वेळी तोंडाच्या आत जी मानवाची जी क्रिया आहेत, जी हालचाल आहे, जी त्यानं स्वतः इच्छिलेली आहे की त्याला हा ध्वनी उत्पन्न करायचा आहे, त्या बेसिसवर त्या अंतर्गत क्रियेला काय म्हणायचं आहे, अंतर्गत प्रयत्न असे म्हणायचं आहे. ओके, हे अंतर्गत प्रयत्नामध्येही प्रकार आहेत, कोणकोणते ते बघणार आहोत. अशा अंतर्गत प्रयत्नाचे एकूण 5 प्रकार आहेत. ओके, हे 5 प्रकार कोणते आहेत हे आपण पुढे पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. प्रयत्नाचे एकूण 5 प्रकार आहेत, कोणकोणते आहेत तर पहिला आहे स्पृष्ट प्रकार, स्पृष्ट प्रयत्न, दुसरा आहे ईषत स्पर्श, तिसरा आहे विवृत्त, चौथा आहे ईषत विवृत्त आणि पाचवा आहे संवृत्त. मग हे संकल्पना ह्या पूर्ण संस्कृतच्या आहेत. या संस्कृतच्या संकल्पनांना आपण मराठी वर्णमालेमध्ये कशा पद्धतीनं स्वीकारलं आणि याही संकल्पनांना, या शब्दांनाही अजूनही आपल्या मराठी व्याकरणामध्ये मान्यता आहे, त्यांना स्वीकारलेलं आहे आणि आजही आपण त्यांचा उच्चार करत असतो. मग ह्या संकल्पना काय आहेत, हे अंतर्गत प्रयत्न म्हणजे नेमके काय आहेत, यांचा कशा पद्धतीनं उपयोग होतो हे आता आपण बघणार आहोत स्टेप बाय स्टेप. ओके, आंतरिक प्रयत्न आहे, त्याला जे नाव आहे ते आहे स्पृष्ट प्रयत्न. आता ही स्पृष्ट कल्पना काय आहे, स्पृष्ट संकल्पना काय आहे, तर याची व्याख्या सांगते की अक्षराच्या उच्चारादरम्यान जिभेचे वेगवेगळे भाग तोंडातील, ओके, तोंडातील आतील भागाला विविध ठिकाणांना स्पर्श केला जातो आणि या जिभेच्या प्रयत्नाला स्पृष्ट प्रयत्न असे म्हणतात. ओके, अक्षराच्या उच्चारादरम्यान मग जो आपण ध्वनी उत्पन्न करणार आहोत त्यावेळी जेव्हा त्या अक्षराच्या उच्चारादरम्यान काय होणार आहे, आपला जिभेचे जे वेगवेगळे भाग आहेत ते वेगवेगळे भाग तोंडातील आतील भागाला वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्श होणार आहेत. म्हणून या ठिकाणांना जेव्हा वेगवेगळ्या भागांना स्पर्श केला जाईल त्यावेळेस तो जो जिभेचा प्रयत्न आहे, जिभेची जी हालचाल आहे, जिभेची जी क्रिया आहे, तो प्रयत्न त्याला स्पृष्ट प्रयत्न असे म्हटलं आहे. ओके, यालाच आपण मराठी वर्णमालेमध्ये स्पर्श असे म्हणतो. ओके, स्पर्श व्यंजन ही संकल्पना आपल्याला माहीत आहे, तीच संकल्पना आपण या स्पृष्ट प्रयत्नामधून घेतलेली आहे जशास तशी. ओके, त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ देऊ नका की स्पर्श वेगळा आहे की स्पृष्ट वेगळा आहे, दोनही एकच आहे. स्पृष्ट हा शब्द संस्कृतमधला आहे आणि स्पर्श हा आपण मराठीमध्ये आपल्या बोलण्यासाठी सोपं होईल त्या पद्धतीने आपण शब्दांमध्ये तशा फेरफार करून थोडाफार बदल करून तो स्वीकारलेला आहे. ओके, म्हणून स्पृष्ट आणि स्पर्श हे एकच आहेत. मग आपल्याला माहिती आहे स्पर्श व्यंजने किती आहेत, एकूण 25 आहेत. मग जे क ते म पर्यंत जे जे स्पृष्ट, मग हे स्पृष्ट प्रयत्न किंवा स्पृष्ट व्यंजने किती आहेत तर 25 आहेत. आपल्याला माहिती आहे क ते म पासूनची जी सर्व 25 व्यंजने आहेत ती या स्पृष्ट प्रयत्नाच्या उच्चाराने तयार होत असतात. म्हणजेच यामध्ये क, च, ट, त, प हे 5 वर्ग येतात. या 5 वर्गाच्या अंतर्गत हे जे 25 वर्ण येतात हे 25 वर्ण एक स्पृष्ट व्यंजन म्हणून गणले जातात. ओके, स्पृष्ट व्यंजन म्हणा संस्कृतमध्ये किंवा आपल्या मराठीमध्ये त्याला स्पर्श व्यंजन असं म्हणा. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्या, हा जो प्रत्येक वर्गातील हा जो शेवटचा वर्ण आहे याला आपण अनुनासिक असं म्हटलं आहे. अनुनासिक म्हणण्याचं कारणच हे आहे की यामध्ये उच्चार करत असताना आपण तोंड आणि नाक या दोघांचाही उपयोग करून या अनुनासिकांचा आपण उच्चार करत असतो. ओके, तर या ठिकाणी आपण एक जर माउथ मुवमेंटची जर रचना बघितली तर त्यामध्ये लक्षात येईल येथे काय आहे, कंठ. ओके, हे जे वेगवेगळे भाग आहेत तोंडातील वेगवेगळे भाग हे कोणते आहेत नेमके, तर या ठिकाणी आहे कंठ, या ठिकाणी आहे तालू, या ठिकाणी मूर्धा, दंत, दात आणि नेक्स्ट आहे ओष्ठ. तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, ही जी रचना आहे, हा जो सिक्वेन्स आहे, जसं की कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ, हा जो पायरी आहे, ही जी क्रमवारीता आहे, हा जो सिक्वेन्स आहे, हा जो सिक्वेन्स आपल्याला या क च ट त प मध्ये पाहायला मिळतो. ओके, तर हे एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला हे वर्ण विचारले पण जातात की या वर्णांना जे स्थान आहे ते स्थानाचं वर्ण कोणता आहे. ओके, XYZ वर्ण हा कोणत्या स्थानातून उच्चारला जातो असे तुम्हाला विचारलं जातं. ओके, मग या ठिकाणी लक्षात घ्या, हा जो क ख ग घ न हा जो गट आहे हा गट कंठमधून उच्चारला जातो. ओके, लक्षात घ्या आपण काय करतोय, आपण वर्णांचं उच्चारस्थान त्याच्या सिक्वेन्सनुसार बघतोय. ओके, हा जो गट आहे पहिला हा कंठवर्ण आहे. ओके, नेक्स्ट आहे च छ ज झ य. तर हा जो वर्णांचा गट आहे हा वर्णांचा गट तालूमध्ये उच्चारला जातो. ओके, नेक्स्ट आहे ट ठ ड ढ ण. तर हा जो उच्चारांचा गट आहे हा मूर्धेमध्ये उच्चारला जातोय. ओके, नेक्स्ट आहे त थ द ध न. तर हा जो वर्णांचा गट आहे हा दंतमध्ये उच्चारला जातो. आणि नेक्स्ट आहे प फ ब भ म. ह्या वर्णांचा गट हे ओष्ठमध्ये उच्चारल्या जातोय. म्हणजेच जेव्हा आपण कंठवर्णांचा उच्चार करतो तेव्हा जे कंपन होत असतं या ध्वनींचं, या कोणत्याही वर्णांचा जेव्हा आपण उच्चार करू क ख ग घ न, तेव्हा जे कंपन आहे ध्वनीचं ते कंठामध्ये होत असतं, म्हणून यांना कंठवर्ण असं म्हटलं. च छ ज झ य मध्ये जेव्हा आपण जी वर्ण म्हणत असतो यापैकी एखादा वर्ण जेव्हा आपण म्हणत असतो त्यावेळेस आपल्या जिभेचा तालूला स्पर्श होतो, म्हणून यांना तालव्य वर्ण असे म्हणतात, त्यालाच आपण तालू असे म्हणतो. ओके, नेक्स्ट आहे ट ठ ड ढ ण. या वर्णांचा उच्चार करत असताना, ध्वनीचा उच्चार करत असताना आपल्या जिभेचा मूर्धेला स्पर्श होतो या ठिकाणी. मग जेव्हा मूर्धेला स्पर्श होतो तर या ध्वनींना काय नाव दिलेलं आहे, मूर्धन्य नाव असं दिलेलं आहे. नेक्स्ट आहे तथ द ध ण. जेव्हा या वर्णांचा आपण यापैकी एखाद्या वर्णांचा उच्चार करत असताना आपल्या जिभेचा वरच्या दाताच्या मागच्या साईडला स्पर्श होतो, म्हणून यांना दंतवर्ण असे म्हटलं आहे. नेक्स्ट आहे प फ ब भ म. यापैकी एखाद्या वर्णाचा जेव्हा आपण उच्चार करू त्यावेळेस आपले दोन्ही ओठांचा एकमेकांशी स्पर्श होतो, हवा या दोन्ही ओठांना स्पर्शून बाहेर फेकली जाते. त्या प्रोसेसमध्ये यांना ओष्ठ गट असे म्हणतात, ओष्ठ वर्ण. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या की ज्यावेळेस जिभेचा जेव्हा तोंडातील या भागांना स्पर्श होतो तेव्हा या जिभेच्या हालचालीला, जिभेच्या प्रयत्नाला आपण स्पृष्ट प्रयत्न असे म्हणत असतो. ओके, ही संकल्पना आपण संस्कृतमध्ये बघितलेली आहे. ओके, संस्कृतमधून बघितलेली आहे. संस्कृतमध्ये स्पृष्ट व्यंजन म्हणतात आणि त्यालाच आपण मराठी वर्णमालेमध्ये स्पर्श व्यंजन असे म्हणत असतो. ओके, तुम्हाला हे पॉईंट समजले असतील तरीही यामध्ये काही डाऊट असेल, समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आंतरिक प्रयत्नाचा दुसरा प्रकार आहे ईषत स्पर्श. हा ईषत काय आहे तर ह्यामध्ये संकल्पना बघा. जेव्हा आपण अक्षराच्या उच्चाराच्या वेळी जिभेने उच्चार ठिकाणांना काय होत आहे, जिभेने उच्चार ठिकाणांना थोडासाच स्पर्श होत असतो आणि जिभेच्या या प्रयत्नाला ईषत स्पर्श असे म्हणत असतात. बघा या ठिकाणी आपण जेव्हा या ईषत ध्वनींचा उच्चार करणार आहोत त्या उच्चाराच्या वेळी जिभेचा उच्चार या ठिकाणांना थोडासाच लागणार आहे. मग ही ठिकाणं कोणकोणती आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. ओके ओके, मग या ध्वनींचा, या ईषत् ध्वनींचा उच्चार करत असताना जिभेने या ठिकाणांना थोडासा स्पर्श होणार आहे, म्हणून या प्रयत्नाला ईषत् स्पर्श असे म्हणत असतात. हे ध्वनी कोणकोणते आहेत तर या ठिकाणी लक्षात घ्या. य र ल व, य र ल व उच्चार करून बघा. तर यामध्ये हे जे य र ल व आहेत ही वर्ण संस्कृतमध्ये ईषत् स्पर्श वर्ण म्हणून गणली जातात. ओके, तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण हे य र ल व ही मराठी वर्णमालेतील संकल्पना बघितलेली आहे. तर य र ल व हे काय आहे, हे मराठीमध्ये यांना कोणकोणती नावे आहेत, मराठीमध्ये मराठी वर्णमालेमध्ये या य र ल व वर्णांना कोणकोणती नावे आहेत, तर ते तुमच्या लक्षात येत असेल तर ते तुम्ही नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. यचा उच्चार करत असताना प्रॅक्टिकली उच्चार करून बघा. यचा उच्चार करत असताना काय होत आहे, जिभेचा थोडासाच तालूला स्पर्श होत आहे. ओके, रचा उच्चार करा, र, तर रचा उच्चार करत असताना जिभेचा मूर्धेला स्पर्श होतोय. ल, लचा उच्चार करा, लचा उच्चार करत असताना वरच्या दाताची मागच्या साईडला आपल्या जिभेचा स्पर्श होत आहे. ओके, व, तर वचा उच्चार करत असताना ओठांचा दाताला स्पर्श होत आहे, म्हणजे दातांचा ओठांना स्पर्श होऊन हवा तोंडावाटे बाहेर फेकली जात आहे. म्हणजेच या ठिकाणी दात आणि ओठ या दोघांचाही उपयोग होत आहे, म्हणून व या वर्णाला दंतोष्ठ असं नाव दिलेलं आहे. ओके, तर या ठिकाणी य हे तालूला स्पर्श करतो थोडासाच, र मूर्धेला स्पर्श करतो, ल दाताला स्पर्श करतो आणि व हे दंतोष्ठ दात आणि ओठ या दोघांनाही स्पर्श करतो. मग हे जे स्पर्शचे स्थान आहेत तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ या स्थानांना जेव्हा जिभेने या स्थानांना खूप कमी, खूप कमी थोडासाच स्पर्श केलेला असणे म्हणजेच त्याला ईषत असे म्हणतात. ओके, आणि स्पृष्ट म्हणजे स्पर्श. ओके, म्हणून यांना ईषत ही जी संकल्पना आहे ही खूप कमी किंवा थोडासा स्पर्श होणे अशी आहे. ओके, म्हणून या ठिकाणी हे जे जिभेने आपण काय करतो, जिभेने या स्थानांना आपण खूप कमी, खूप थोडासा स्पर्श होतो, म्हणून यांना ईषत असे म्हटलेलं आहे, ईषत स्पर्श. ओके, तर I hope तुम्हाला कळालं की य र ल व यांचा उच्चार तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा, तुमच्या लक्षात येईल की ह्या ईषत वर्ण यांना का म्हटलेलं आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. तरीही डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अंतर्गत प्रयत्नाचा तिसरा प्रकार आहे विवृत्त. मग हा विवृत्त ही संकल्पना काय आहे, तर यामध्ये जेव्हा आपण विशिष्ट वर्गाच्या वर्णाच्या उच्चाराच्या वेळी तोंडाची पोकळी ही उघडी राहते, म्हणून मुखाच्या या प्रयत्नाला विवृत्त असे म्हणत असते. ओके, लक्षात घ्या, जेव्हा आपण हे वर्ण उच्चारतो त्यावेळेस ते वर्ण उच्चारत असताना जी तोंडाची पोकळी आहे, जी तोंडाची जी प्रोसेस आहे ती कशी होणार आहे, ती पूर्णतः उघडी राहणार आहे. म्हणजेच काय, तर विवृत्त म्हणजेच काय, एक प्रकारे विस्तृत. विस्तृत काय आहे, तर तोंडाची पोकळी पूर्ण उघडी असते. मग हे वर्ण कोणते ज्यामध्ये की ही तोंडाची पोकळी पूर्ण उघडी असणार आहे, तर यामध्ये सर्व स्वर हे विवृत्त उच्चारले जातात. मग सर्व स्वर कोणकोणते आहेत, तर अ पासून अह पर्यंत आणि इंग्लिशचे ॲ आणि अ हे सुद्धा या विवृत्त वर्णामध्ये येतात. ओके, सर्व स्वर हे विवृत्तमध्ये येतात. तर प्रॅक्टिकली तुम्ही उच्चार करून बघा की त्यावेळेस आपल्या तोंडाची प्रोसेस ही ओपन कशी असते, तोंडाची पोकळी ही उघडी कशी असते. तर ओके, तर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आह, ॲ, ऑ या प्रोसेसमध्ये आपले जे तोंड आहे, त्या तोंडाची पोकळी आहे ती पूर्णतः उघडी राहत आहे. म्हणून संस्कृतमध्ये या प्रयत्नाला विवृत्त अशी संकल्पना दिलेली आहे. ओके, ज्याला की आपण स्वर असे म्हणत असतो. ओके, तर I hope तुम्हाला समजले की विवृत्त म्हणजे काय. ओके, I hope तुम्हाला आवडते अशी मी आशा करते. आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. अंतर्गत प्रयत्नाचा चौथा प्रकार आहे ईषत विवृत्त. ही संकल्पना काय सांगते, ईषत म्हणजे काय हे आपण अगोदर बघितलेलं आहे. ईषत म्हणजे काय, थोडेसे. ओके, ईषत म्हणजे थोडेसे किंवा खूप कमी, आणि विवृत्त म्हणजे काय, गोलाकार पोकळी. ओके, पोकळी किंवा उघडे असे म्हणा. ओके, मग थोडीशी पोकळी उघडे असणे म्हणजेच नेमकं काय असणार आहे, तर यामध्ये आपण जेव्हा अशा ईषत विवृत वर्णांचा उच्चार करू त्यामध्ये या अक्षरांच्या उच्चाराच्या वेळी तोंड हे कसे असणार आहे, तोंड हे थोडेसे उघडे असणार आहे. ओके, आणि जेव्हा तोंडाच्या या प्रयत्नाला आपण अजून एक नाव दिलेलं आहे ज्यालाच किंचित विस्तारित असं म्हणतात. किंचित म्हणजे थोडेसे, विस्तारित म्हणजे मोकळे किंवा उघडे. मग अशा वेळेस असे तोंडाचा हा जो प्रयत्न आहे जो की किंचित विस्तारित असतो त्यालाच आपण संस्कृतमध्ये म्हणत असतो ईषत विवृत्त. म्हणजेच जे तोंड आहे ते थोडेसे उघडे असते, विस्तारित होते, तोंडाची पोकळी ही थोडीशी विस्तारित होत असते. मग यामध्ये हे जे वर्ण आहेत जे की आपण श, श, स आणि ह उच्चार करून बघा, आपल्या जिभेचा तोंडाच्या आतील बाजूमध्ये कोणत्या ठिकाणी स्पर्श होत आहे, तर जेव्हा आपण श चा उच्चार करतो तेव्हा तालूला स्पर्श होत असतो, थोडासा स्पर्श होत असतो. ओके, नेक्स्ट आहे श. तर श चा उच्चार करत असताना जिभेचा हलकासा थोडासा मूर्धेला स्पर्श होत असतोय. नेक्स्ट आहे स. स चा उच्चार करत असताना जिभेचा दाताला स्पर्श होतोय हलकासा थोडासा. आणि जेव्हा आपण ह चा उच्चार करतोय तेव्हा आपण ती जी कंपन आहे ह चं ध्वनीचं ते कंठामध्ये होत असतं. मग ही अशी चार वर्ण आहेत ज्यांना की आपण म्हटलेलं आहे ईषत विवृत्त. यांचा उच्चार करत असताना जी जिभेची प्रोसेस आहे ती थोडीशी या ठिकाणांना स्पर्श होत असते आणि यांचा उच्चार करत असताना आपली जी तोंडाची पोकळी आहे ती थोडीशी विस्तारित होत असते, थोडीशी उघडी असते. ओके, मराठीमध्ये या वर्णांना आपण काय नाव दिलेलं आहे ते नाव तुम्ही नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. यांना 2 ते 3 नावे आहेत, ती तुम्हाला माहीत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, नेक्स्ट आहे अंतर्गत. नेक्स्ट अंतर्गत प्रयत्नाचा नेक्स्ट प्रकार आहे संवृत्त. हे संवृत्त काय आहे तर लक्षात घ्या, जेव्हा आपण फुफ्फुसातून बाहेर पडणारा जो श्वास आहे, जेव्हा आपण एखादा ध्वनी उच्चारत असतो त्यावेळेस फुफ्फुसातून तोंडावाटे बाहेर हवा फेकली जाते. त्यावेळेस ही जी बाहेर पडणारी हवा आहे त्यावेळेस तो श्वास सोडण्याचा जो मार्ग आहे त्यावेळेस ते अक्षर उच्चाराच्या वेळी ते बंद राहत असतो. ओके, आलं लक्षामध्ये? जेव्हा आपली फुफ्फुसातून बाहेर पडणारा जो श्वास आहे तो श्वास सोडण्याचा मार्ग अक्षर उच्चाराच्या वेळी बंद राहतो तेव्हा त्या प्रोसेसला म्हणायचं संवृत्त. ओके, आणि यामध्ये एकच असा वर्ण आहे ज्याला की आपण संवृत्त असे म्हणतो, तो आहे अ. ओके, अ हा एकच असा वर्ण आहे, स्वर आहे, त्यातही तो कसा स्वर आहे, ऱ्हस्व अ हा स्वर आहे. त्या ऱ्हस्व अ च्या उच्चारणाला आपण संवृत्त असे म्हणतो. मग अ चे किती उच्चार असू शकतात, तर अ चा ऱ्हस्व आणि दीर्घ उच्चार असू शकतो. जसं की अ म्हणत असताना अ हा झाला ऱ्हस्व उच्चार आणि नेक्स्ट आहे अ, तर ही जी दीर्घ प्रोसेस आहे तर या दीर्घ अ च्या प्रोसेसला आपण संवृत्त म्हणत नाहीत. ओके, मग जो ऱ्हस्व उच्चार आहे अ चा त्याला आपण संवृत्त असे म्हणत असतो. जेव्हा आपण असा अ हा ध्वनीचा उच्चार करतो त्या शॉर्ट टायमिंगमध्ये जी प्रोसेस होत असते ती की ऱ्हस्व अच्या स्वराच्या उच्चाराच्या वेळी तो मार्ग आपण बंद करतो, त्या होल प्रोसेसला म्हणायचं संवृत्त. ओके, I hope तुम्हाला लक्षात आलं की तुम्हाला समजले अशी मी आशा करते. तरीही तुम्हाला या पॉईंट्समध्ये काही समजलं नसेल, डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. या पार्टमध्ये बघितलेलं आहे की प्रयत्न होते, प्रयत्नाचे अंतर्गत आणि बाह्य प्रयत्न आहेत. आपण या व्हिडिओमध्ये अंतर्गत प्रयत्नाचे 5 प्रकार बघितले. त्याच्यामध्ये स्पृष्ट, ईषत्, विवृत्त, ईषत् विवृत्त आणि संवृत्त असे 5 प्रकार बघितले. हे आज आपण संस्कृतच्या काही संकल्पना आहेत ज्या समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. यामध्ये काही तुम्हाला डाऊट असेल किंवा काही ॲडिशन करायचं असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा. तुमचे विचारही तितकेच माझ्यासाठी मोलाचे आहेत, ते ॲडिशनही आपल्या व्हिडिओजमध्ये केली जाईल. जर तुम्हाला नक्की आवडलं असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.